मित्रांनो नमस्कार. पुणे लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. 1952 पासून झालेल्या प्रत्येक लोकसभा निवडणुकीत येथे मोठे राजकीय बदल पाहायला मिळाले. या व्हिडिओमध्ये आज आपण 1952 पासून 2024 पर्यंतच्या सर्व लोकसभा निवडणुकांचा आढावा घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. 1952 मध्ये स्वातंत्र्यानंतरची पहिली लोकसभा निवडणूक, येथे काँग्रेसचं वर्चस्व होतं. नरहर विष्णू गाडगीळ हे पुणे मध्य तर इंदिरा मायदेव हे पुणे दक्षिण कडून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून खासदार राहिले. 1957च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसची पहिल्यांदाच स्पर्धा करणारे नारायण गणेश गोरे हे प्रजा समाजवादी पक्षाकडून खासदार राहिले. 1962च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचं पुनरागमन झालं. शंकरराव शांताराम मोरे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून खासदार राहिले. 1967 मध्ये समाजवादी पक्षाचा उदय झाला. SM Joshi संयुक्त समाजवादी पक्षाकडून खासदार राहिले. 1971च्या लोकसभा निवडणुकीत इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला मोठा पाठिंबा मिळाला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून मोहन धारिया हे खासदार राहिले. 1977च्या लोकसभा निवडणुकीत आणीबाणीनंतर काँग्रेसचा मोठा पराभव झाला. मोहन धारिया जनता पक्षाकडून खासदार राहिले. 1980 मध्ये इंदिरा गांधींच्या पुनरागमनामुळे काँग्रेसची सत्ता राहिली. विठ्ठल नरहर गाडगीळ हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून खासदार राहिले. 1984च्या लोकसभा निवडणुकीत इंदिरा गांधींच्या हत्येनंतर काँग्रेसला मोठा विजय मिळाला. विठ्ठल नरहर गाडगीळ हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून निवडून आले. 1989 मध्ये काँग्रेसकडे पुन्हा सत्ता आली. विठ्ठल नरहर गाडगीळ हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून पुन्हा निवडून आले. 1991च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने पहिल्यांदाच पुण्यात विजय मिळवला. अण्णा जोशी हे भारतीय जनता पक्षाकडून खासदार राहिले. 1996च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचं पुनरागमन झालं. सुरेश कलमाडी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून निवडून आले. 1998च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडे सत्ता कायम राहिली. विठ्ठल तुपे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून खासदार राहिले. 1999 मध्ये मात्र भाजप शिवसेना युतीचा प्रभाव होता. प्रदीप रावत हे भाजप म्हणजेच भारतीय जनता पक्षाकडून खासदार राहिले. 2004च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने मतदारसंघ पुन्हा जिंकला. सुरेश कलमाडी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून निवडून आले. 2009च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा विजय कायम राहिला. सुरेश कलमाडी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून निवडून आले. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेमुळे भाजपचा विजय झाला. अनिल शिरोळे हे भारतीय जनता पक्षाकडून निवडून आले.
2019 मध्ये भाजपकडे सत्ता कायम राहिली. गिरीश बापट हे भारतीय जनता पक्षाकडून खासदार राहिले. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडे मतदारसंघाचा मजबूत गड राहिला. मुरलीधर मोहोळ हे भारतीय जनता पक्षाकडून निवडून आले. मित्रांनो, पुणे लोकसभा मतदारसंघाने गेल्या 70 वर्षात मोठे राजकीय बदल पाहिले. काँग्रेस, जनता पक्ष, समाजवादी पक्ष आणि भाजप यांचा या मतदारसंघावर प्रभाव राहिला. 2014 पासून पुण्यात भाजपचे वर्चस्व असून 2024 मध्येही हेच चित्र दिसले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुणे लोकसभेच्या भविष्यात कोणता पक्ष प्रभावी ठरेल? तुमची मते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.